द. मा. मिरासदार यांच्या खडे आणि ओरखडे या विनोदी कथासंग्रहातून नाचले थवे यादवांचे. परवाच आमचे समाजवादी मित्र गुंडू बेदरकार यांची एका तारांकित हॉटेलात अचानक, अगदी अचानक भेट झाली. त्याचे खरे आडनाव बेदरकर, पण त्याच्या वागणुकीमुळे आणि बेधडक काहीही बोलण्याच्या सवयीमुळे सर्व लोक त्याला गुंडू बेदरकार म्हणून ओळखतात. गुंडू काही माझा वर्गमित्र नव्हे, मित्र तर मुळीच नाही. पण लहानपणी आम्ही एका गल्लीत राहत होतो. आमची घरेही तशी समोरासमोर होती. गुंड्याच्या आईबाबांची रोज कडाकडा चालणारी भांडणे आम्हाला आमच्या घरातूनसुद्धा स्वच्छ दिसत. या रोजच्या भांडणामुळे गुंड्याही या कलेत अगदी लहानपणापासून तरबेज होता. कुठल्याही खेळात, गप्पागोष्टीत गुंडू आला की भांडाभांडी ठरलेली. भांडण आणि मारामारी यासाठी कुठलेही कारण त्याला पुरायचे. एकदा तर उगीचच उभ्या राहिलेल्या गुंड्याला, काय गुंडोबा, आज भांडाभांडीला काही निमित्त नाही मिळालं का? असा प्रश्न विचारल्याबरोबर, मी काय नेहमी भांडतो अन मारामाऱ्या करतो काय, असे संतापून बोलून गुंडोबांनी त्याच कारणासाठी जोरदार भांडण केले आणि दोघा तिघांनी ठोसेही ठेवून दिले. असे हे गुंडोपंत पुढे मोठे झाल्यावर राजकारणात पडले. दुसरा कोणताच उद्योग न जमल्यामुळे कदाचित त्यांनी या व्यवसायाची निवड केली असावी. निदर्शने, निषेध, बंद, हरताळ, घेराव अशा तेजस्वी आणि धडाडीच्या उपक्रमात त्याचा नेहमीच पुढाकार. त्यामुळे तो समाजवादी पक्षाचा कार्यकर्ता बनला तेव्हा कोणालाच आश्चर्य वाटले नाही. समाजवादी पक्षात गेल्यानंतर धडाधड पत्रके काढण्याची विद्याही तो लवकर शिकला. त्यामुळे साथी गुंडू बेदरकर याचे नाव गावात सर्वतोमुखी झाले. लहानपणी एका भांडणात त्याने एका गुद्द्यात माझा एक हलणारा दात पाडून डॉक्टरचा खर्च वाचवला होता. तेव्हापासून मला त्याच्या कर्तृत्वाबद्दल आदरच होता. बऱ्याच दिवसांनी गाठ पडल्यामुळे घटकाभर गप्पागोष्टी करायला हरकत हरकत नव्हतीच. शिवाय नुकतीच कवळी बसविल्यामुळे गुंडूकडून तोही धोका नव्हता. एका टेबलाशी पाय पसरून गुंडू आरामात विडी ओढीत होता. समोरच लवंगी विड्यांचे एक बंडल आणि काडीपेटी पडली होती. तो निरनिराळ्या युनियन्सचा सेक्रेटरी, खजिनदार वगैरे असल्यामुळे पैशाला तोटा नव्हताच. वेळप्रसंगी पंचतारांकित हॉटेलातही त्याचा मुक्काम असे. पण ही बिडी मात्र कायम होती. सिगारेट त्याने कधीही ओढली नाही. गुंडूनेच एकदा खुलासा केला, भारी सिगारेटी ओढणं मला काही अवघड आहे का? पण नाही, आपल्या देशातल्या गरीब माणसाला सिगारेट परवडते का? तो बिचारा बिडी ओढतो. मी गरिबांचा कैवारी आहे, म्हणून मी बिडीच ओढणार. गांधीबाबानं नाही का जन्मभर पंचाच नेसला? मी त्याच्याजवळ जाऊन त्याला नमस्कार केला. आश्चर्य म्हणजे त्याने मला ओळखले. दात पडका बंडू ना रे तू? मास्तर आहेस ना? असे म्हणून त्याने माझ्याशी हस्तांदोलन केले. माझ्यासाठी चहा मागवला. चहाबरोबर थोडा वेळ इकडे तिकडे गप्पागोष्टी झाल्या. मधून मधून कोणीतरी कामगार येऊन गुंडू म्हणून त्याला हाक मारीत होते आणि काही सल्ला विचारित होते. तोही काही तेजस्वी संदेश प्रत्येकाला देत होता. मला राहावेना म्हणून मी प्रश्न केला, गुंडोपंत, आता तुमची दाढी पांढरी झाली, 50शी उलटून गेली, अजून तुम्हाला लोक गुंडू म्हणून कसे हाक मारतात? तुम्हाला चालतं हे? गुंडू पहिल्यांदा तुच्छतेने हसला. मग तो गंभीर झाला. बंड्या, तू मध्यमवर्गीय म्हणजेच प्रतिगामी. तुला नाही समजायचं. तरी पण. अरे, माझं खरं नाव निराळच होतं, पण आता मी सुद्धा ते विसरलो आहे. लहानपणी मला गुंडू म्हणत, तेच मी कायम केलंय. अरे, आमच्यात म्हणजे समाजवादी पुढाऱ्यांत एक संकेत आहे. सामान्य माणसाला देखील आपलं नाव चटदशी उच्चारता आलं पाहिजे, म्हणून शक्यतो दोन अक्षरी पाहिजे. तू बघ, बंडू, दत्तू, मधू, निळू, बापू अशीच नावं आपल्या नेत्यांची आहेत की नाहीत? म्हणून मी सुद्धा गुंडूच कायम केलं. अशी नावं असली की तळागाळातल्या माणसाला सुद्धा आपुलकी वाटते. खरं आहे. मी मान डोलावली. पण सध्या तुझा काय उद्योग चालला आहे? निवडणुकीच्या घाईत असशील? घाई म्हणजे काय? लगीन घाई म्हणेनास? गुंडू पुन्हा हसला. खरं म्हणजे आमच्या समाजवाद्यांत लगीनघाई हा जुनाट शब्द चालत नाही. घटस्फोट घाई.
असं म्हणायला पाहिजे खरोखर. आमचं राजकारण वेगळ्या अर्थानं जोडाजोडीचं. पण सध्या आम्ही फार खुश आहोत. तुला काय वाटतं, खुशीचं कारण काय असेल? कुठल्याही म्युनिसिपालिटीत किंवा विधानसभेत एखादा समाजवादी कार्यकर्ता निवडून आला काय? मला एकदम शंका आली. नाही, तसं नाही घडलेलं अलीकडे. मग? अरे, आमचे नेते मुलायमसिंग यादव अन जनता दल यांच्यात समझोता आला ना. आता आम्ही एकत्र लोकसभेची निवडणूक लढवणार. तू फोटो नाही पाहिलास पेपरमध्ये? मुलायम अन लालूप्रसाद दोघंही यादव गळ्यात गळा घालून उभे आहेत. तो. आता मात्र आम्ही जिंकणारच ही लोकसभेची निवडणूक. गुंडूच्या मुद्रेवर आत्मविश्वासाचे तेज लकाकत होते. नाचले थवे यादवांचे ही नाट्यगीतातली ओळ मला आठवली. म्हणजे दिल्लीची सत्ता? आमच्या या तिसऱ्या आघाडीकडे? हा हा. गुंडोबा विजयोन्मादाने हसले. परवा ठाण्याच्या प्रचारसभेत आमचे मुलायमसिंग काय म्हणाले वाचलंस? काय म्हणाले? उत्सुकता नव्हती, पण तरी मी प्रश्न केला. काँग्रेस अन भाजपा दोघांनाही त्यांनी तर भरपूर शिव्या घातल्या. भाजपाला सर्वात जास्त. कारण काँग्रेस आता म्हातारी झाली आहे रे. खरे यादव भांडखोर आम्ही. पण आम्ही एक झालो अन यादवी युद्ध मात्र काँग्रेसमध्ये चालू आहे. काँग्रेसची कसली भीती आता, असं त्यांना म्हणायचं होतं. बरोबर. अन भाजपा? त्यांना आम्ही लोळवणार. दिल्लीची सत्ता काबीज करायचं त्यांचं स्वप्न आम्ही चकणाचूर करून टाकणार. आमची तिसरी आघाडी सत्तेवर आलीच पाहिजे, नाहीतर देश गुलामगिरीकडे जाईल, असं स्वच्छ मुलायमसिंगांनी लोकांना बजावलं. काय रे, तुमचे हे मुलायमसिंग मोठे विनोदी वक्ते आहेत काय? मी गंभीर मुद्रेनं पृच्छा केली. गुंडूचा चेहरा गोरामोरा झाला. का बरं, असं का विचारतोस तू? काही नाही, मला एकदम मराठीतली एक साधी म्हण आठवली. कसली म्हण? नाही, आम्ही दिल्लीची सत्ता काबीज करणार म्हणाले ना ते, म्हणून आठवलं. काय आठवलं? मी उठून उभा राहिलो. बाहेर जाण्यासाठी पवित्रा घेतला. मुंगळा म्हणतो मी सबंध गुळाची ढेप उचलणार, पण त्याचा वकूब किती हे त्याची कंबरच सांगत नाही का? आणि झटक्यात हॉटेलच्या बाहेर धूम ठोकली. आणि झटक्यात हॉटेलच्या बाहेर धूम ठोकली.
नाचले थवे यादवांचे ही द. मा. मिरासदार यांची विनोदी कथा येथे समाप्त.